नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी भावनिक तणाव, चिंता, भीती किंवा मन अस्थिर झालंय असं अनुभवलं आहे का? अशा वेळी मदतीला येतो रेकीचा एक अत्यंत शक्तिशाली सिम्बल Sei He Ki. Sei He Ki अर्थ आहे मन आणि आत्मा यांचं एकत्रीकरण. ह्या सिम्बलचा वापर केल्यास आपण आपले भावनिक जखमा भरू शकतो, नकारात्मक विचार दूर करू शकतो आणि आतून शांतता अनुभवू शकतो. दैनंदिन जीवनात याचा वापर कसा करायचा? डोळे बंद करा आणि Sei He Ki symbol प्रत्येक चक्रावर ड्रॉ करा. झोपण्याआधी हृदयाजवळ Sei He Ki draw करा, तुमच्या भावना शांत होतील. तणावयुक्त प्रसंगी फक्त Sei He Ki, Sei He Ki असा जप करत राहा. तुमच्या जीवनात प्रेम, समज आणि भावनिक स्थैर्य निर्माण होईल. रेकीचे असेच दिव्य मार्ग शिकण्यासाठी आजच आमच्या फ्री वेबिनारला जॉईन करा. धन्यवाद.